ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मुरबाड पोलिसांची गावठी दारूच्या हातभट्टीवर धडक कारवाई. मुरबाड तालुका पोलिसांची गावठी दारूच्या हातभट्टीवर धडक कारवाई करण्यात आली. हे मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद बाबर यांच्या मार्गदर्शनाने पोलीस पथकासह करण्यात आले. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर हे स्वतः उपस्थित होते. कोरवळे गावच्या हद्दीतील पूर्वेकडील बाजू जंगलात एका ओढ्याच्या जवळ दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे दोनच्या सुमारास पोलीस पथकाने छापा मारून दारूच्या हातभट्टीवर कारवाई करून सुमारे एक लाख वीस हजारचा मुद्देमाल जप्त केला. त्यामध्ये दोनशे लिटर मापाचे एकूण पंधरा प्लास्टिकचे ड्रम, त्यात तीन हजार लिटर गावठी हातभट्टीचा दारू तयार करण्याचे वॉश रसायन व लोखंडी ड्रम, शंभर लिटर मापाचे जर्मन धातूचे सतेले व इतर साहित्य असा एक लाख वीस हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई करत असताना आरोपीस पोलिसांची चाहूल लागले असता त्याने झाडाझुडपांचा आधार घेत आरोपी जंगलात पळून जाण्यात यशस्वी झाला. ही कारवाई P S I Nimbalkar, P S I Pawar, A S I Jundre, police हवालदार रामा शिंदे, पोलीस नाईक देवरे, पोलीस नाईक गणेश चव्हाण व पोलीस शिपाई कंते यांच्या पथकाने केले. पोलीस शिपाई पस्तीस शून्य नऊ एस टी कंटे यांच्या फिर्यादीवरून दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट फ प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर व कलम त्र्याऐंशी दोन हजार चोवीस मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आला. पुढील तपास मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांच्या मार्गदर्शनाने पी एस I Nimbalkar व पथक करतात. मुरबाड रिपोर्टर नरेश मोरे.